मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी गेली वर्षभर तयारी करत असलेले पंढरपूरचे उद्योजक राजू खरे यांची solapur loksabha मतदारसंघातील काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांनी रविवारी भेट घेतली आणि सविस्तर चर्चा केली. विशेष म्हणजे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासून कसलाही संपर्क साधलेला नाही, अशी तक्रार यावेळी खरे समर्थकांनी व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर आमदार प्रणिती शिंदे आणि राजू खरे यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झालेले आहे. आमदार प्रणिती शिंदे यांचा पंढरपूर ग्रामीण भागात गावभेट दौरा सुरू आहे. अशातच त्यांनी राजू खरे गोपाळपूर येथे असल्याची माहिती मिळताच आमदार प्रणिती शिंदे यांनी राजू खरे यांच्या फार्म हाऊसवर जाऊन आपल्याला या निवडणुकीत मदत करण्याची विनंती केली आहे. राजू खरे हे कडवट शिवसैनिक आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते समर्थक म्हणून ओळखले जातात. यावेळी राजू खरे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचे जंगी स्वागत केले, तर सौभाग्यवती तृप्तीताई खरे यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा सत्कार केला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जयवंत माने, सुधीर अभंगराव, काँग्रेसचे बजरंग बागल यासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तसेच राजू खरे यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.